सागर वाघमोडे बारामती लाल पट्टी आणि राजू भोंग इंदापूर निळी पट्टी, आपण तयार राहा. ओंकार गायकवाड पुरंदर लाल पट्टी आणि हर्षद घोलप खेड निळी पट्टी, आपण तयार राहा. माती विभाग 74 किलो वजन गट. 65 किलो वजन गटातील ही दुसरी सेमीफायनल माती विभागातील अत्यंत चुरशीची कुस्ती. खेड विरुद्ध इंदापूर. गुणफलक लाल 6, लाल 0, निळा 6 असा.
पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सहखजिनदार पैलवान पोपटराव नलावडे आपण उपस्थित झालात. आपलेही पैलवान बाळासाहेब दांडेकर यांच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. पूर्वेच्या बाजूला उभी राहिलेली मंडळी, पूर्वेच्या बाजूला उभी असणारी मंडळी गॅलरीत बसून घ्या. मॅट आखाड्याकडे उभी राहिलेली मंडळी गॅलरीत बसून घ्या. बॅगा अडकवलेले मला दिसतंय, तुम्ही दुसऱ्याकडे बघू नका, सगळे गॅलरीत बसून घ्या.
यानंतरच्या कुस्तीसाठी सचिनजी लांडगे पैलवान, महाराष्ट्र चॅम्पियन पुणा पोलीस संतोषजी जाधव, बापू वाघमोडे पुणे पोलीस यांना विनंती, आपण कुस्ती यानंतरची माती विभागातील कुस्ती लावण्यासाठी यायचंय. निळी पट्टी परिधान केलेला कृष्णा हरनावळ इंदापूरचा पैलवान विजयी फायनलमध्ये प्रवेश.
चला पुढची कुस्ती 65 किलो संग्राम दसवडकर वेल्हा लाल कास्टोम, बालचंद्र कुंभार हवेली निळा कास्टोम. एक तगडी कुस्ती लागणार आहे. गादी भागावरती ही कुस्ती संपल्याबरोबर रामसिंग राजपूत कोसाव आपलं हार्दिक स्वागत आहे. इंडिया टीमचे माजी चीफ कोच रणधीर जी पुंगाल को साहब आपका भी यहाँ पे हार्दिक स्वागत है.
यानंतरच्या पुढच्या कुस्तीसाठी प्रमुख पाहुणे पैलवान राजेंद्र मोहोळ, देवीदास मासाळ, राजेंद्रजी मासाळ, मनोहर मासाळ, सोमनाथजी मासाळ आणि माऊली शेठ कारभोळ या सर्व मान्यवरांना विनंती. पैलवान सचिनजी लांडगे आपण एक कुस्ती लावण्यासाठी.
Hello hello hello.
आणि पोलीस दलातील पोलीस आणि पैलवान असे इंदापूरचे एकेकाचे
संतोष जाधव आणि बापू वाघमोडे एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान, या दोघांच्या शुभहस्ते कुस्ती लागते. ज्या संतोष जाधवानं ऑलिम्पिक वीर नरसिंग यादवला पराभूत करण्याची किमया केली असे संतोष जाधव, बापू वाघमोडे
पुढच्या कुस्तीला घेऊ आपण.
आणि सचिनजी लांडगे यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. मेघराज उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ मोहोळ आणि सर्व पाहुणे विनंती आहे. संतोष भाऊ उभे राहा सगळे एकत्रित.
70 किलो माती विभागातील पहिली सेमीफायनल ओंकार जगताप वेल्हा आणि अभिषेक जाधव मुळशी, वेल्हा विरुद्ध मुळशी अशी कुस्ती लागली.
संतोष 61 किलो 2-0 असा गुणफलक आहे इकडं. वेल्हा विरुद्ध मुळशी दुहेरी पाट 2 गुणाची कमाई केलेली इकडं अभिषेक लिमन्ना. सुंदर भारंदाज लावला तिथं.
70 किलो वजन गट माती विभागातील कुस्तीला प्रारंभ. 74 किलो वजन गटातील पैलवानांचा पुकार दिलेला आहे, तयार रहा लगेच.
उद्योजक बबनरावजी नलावडे, भोईरवाडीचे सरपंच आत्माराम भोईर, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. पैलवान सचिन डोंगरे आपले हार्दिक स्वागत आहे. पैलवान गजाननजी राक्षे आपलेही स्वागत आहे.
या ठिकाणी प्रगतशील शेतकरी राधाकिशन बदे, त्याचप्रमाणे काळूरामजी दांडेकर, तसेच प्रगतशील शेतकरी नाना कामटे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
दुहेरी पटाला धडक मारली आणि तिथंच कब्जा भारंदा
बाळासाहेबजी दांडेकर, बाळासाहेबजी दांडेकर इकडे फक्त एक संपर्क साधायचा आहे.
प्रसिद्ध उद्योजक मनमीत सिंग अरोरा यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये अभिषेक लिमान वेल्हा फायनलला प्रवेश.
आक्रमकतेनं कुस्ती करतोय अभिषेक जाधव, मुळशी तालुक्याचा पैलवान.